एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या आपल्या राजापूर तालुक्यामधले जे म्हणजे विश्वविख्यात महाराज गगनगिरी, ते या मंदिराच्या इथे यायचे तेव्हा ह्या तलावामध्ये स्नान करायला जायचे.
हा गगनगिरी महाराज हा तर मित्रांनो पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, मी राज ठुकरुल तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर गावाला आलो आहे मी, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ पण नव्हता येत नव्हता, कारण टाईम पण भेटत नव्हता, गावची कामं. आणि आज माझा लुक बघा, आज जत्रेला चाललो, आज महाशिवरात्र आहे ना, त्यामुळे जत्रेला चाललो आहे ढोपेश्वरला. आमचे जागृत देवस्थान आहे राजापूरचं. ज्यांना काय काय जणांना माहीत असेल, जाऊन आले असतील खूप जण, ज्यांना आणि बघितलं नाही त्यांनी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल ते देवस्थान. आणि आज खूप मोठी यात्रा असते, कारण कालपासून तिथे डेकोरेशन वेकोरेशन सगळं चालू झालं आहे. मग आज यात्रा असते. आज आता वाजले 2, कारण आम्ही आता गेलो होतो जरा बैल बिल घेऊन गेलो होतो, बैल आहेत ना आमचे, बैल बिल घेऊन गेलो होतो. मग आता आलो आहे 2 वाजता, काका आले आहेत घरी बैल बिल घेऊन. काका बोलले दुपारी जाऊया परत. आत्तीचा मुलगा पण तिकडे थांबला आहे, तिकडे जाणार आहे. हे आता अमोलच्या घरी आहे मित्रांनो मी. हे मागं आपल्याला दिसतात ना, हे अमोलचे पप्पा आहेत. हां, तर आजचा मित्रांनो माझा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कसा दिसतोय. कोण पोरगी बिरगी तुमच्याकडे कोण असेल तर माझा नंबर द्या, आधी कॅप्शनमध्ये नंबर पाठवतो तुम्हाला. ओ वाकून कशा बघता, इकडं बघा, यूट्यूबला बघायचं आहे ना तुम्हाला. चला मित्रांनो बघूया. अजून माझी तर तयारी झाली आहे, अजून अमोल तयारी करणार आहे. मग लगे रहो कोकणी राज के साथ. अब जाने वाले हम ढोपेश्वर मंदिर. तर मित्रांनो आजचा आमचा लुक पाहू शकता तुम्ही. हे बघा. अमोल इकडे बघ रे. तर चाललोय आम्ही इकडे, आपल्या सोबत आहेत आपले गावचे मंडळी आहेत, दाखवतो तुम्हाला सगळ्यांना.
तू राजू माझ शूज लावलंय आता.
दादा हे शूज सोबत नाही, चांगले आहेत ना?
अरे काय कोण बघतोय शूज
होय,
शूज माझे बिया चप्पल दिले पहिला.
मग का मंदिरामध्ये चांगले उलटे म्हणजे तू
सगळ्यात बदल आमचे गावचे, हे बघा, हे आमचे फ्रेंड आहेत, फ्रेंड आमचे गावचे.
चांगले उलटे नव्हे रे राजू पै चप्पल दिले. माझं शूज घालून
काय हो दादा, यांना काय म्हणता तुम्ही?
कातकर दादा.
कातकर दादा, कातकर दादा आहेत हे, दादा आहेत, हे काका आहेत आमचे, हे बाबा आहेत. तर आम्ही चाललोय. बाबा एवढं लेट का केला सांगा, यूट्यूबला चालू आहे चॅनल, दिसणार तुम्ही यूट्यूबला. कसली पीस घेतले मित्रांनो खायला या
काल दुपारी मी आलो तेव्हा होतं.
थंडीत ना, थंडीत नाही गरमी झाली त्यामुळे. अमोल तू काय घेतलंयस?
मास्क काय दिला नाही पुन्हा.
भिकारी तू.
तर मित्रांनो आता पोचलोय राजापूरमध्ये, रिक्षा पकडली आहे, दोनवड्यातून राजापूरमध्ये आलोय. तर आता अजून आम्हाला इथून 4-5 किलोमीटर आहे. मी ना अमोल, किती किलोमीटर आहे रे? तरी 4-5 किलोमीटर आहे. जाऊया, बघूया पुढचा प्रवास आपला कसा होतो. आता तर उतरलोय राजापुरात. आमची रिक्षा आहे काय बघूया ह्याच्यावर. गोरी गोरी राधा माझी तू, तुझा कृष्ण सावळा गमी. अरे आमचं भावण होय. ओ साहेब नमस्कार, काय म्हणताय, चालाय कुठे?
हा नमस्कार. काय नाही, आता जरा गाडी काढतोय पार्किंग मधून.
पार्किंग मध्ये काढताय होय. चालेल, जाऊ दे जाऊ दे. साहेब पुढे गेले. हे आमच्या वाडीतलाच आहे किरण दादा म्हणून.
दिसतंय ना?
हा हा चला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही राजापूर. हे आमच्या दोन्ही गावचं मातेश्वर आहे, मातेश्वर मंदिर आहे, तर त्यांचं नाव घातलं.
मातेश्वराची कर. मातेश्वरचं येऊन दे, माझ्या गाडी नाही आली चालेल.
हा मातेश्वरचं चालेल.
हां बाई हे मी.
नाही हे ड्रायव्हर आहेत, हे काका आहेत आमच्या गावचे.
हां ओके, धन्यवाद.
चालेल चला
हे राजू, कुठे चाललाय?
झोपेश्वरला.
कशाला झाला?
चल येतोयस?
महालक्ष्मीचं घे जरा,
कुठे बाबा?
घेतले?
महालक्ष्मीचं घे.
हा महालक्ष्मीचं घेतलंय घेतलंय.
तू काय असतो महालक्ष्मीचं घ्या
ती महालक्ष्मी आईचं घेतलंय
हा मग घेतलाय
आणि ड्रायव्हरचं
घेतलंय,
व्हिडिओ, जबरदस्त झालाय महालक्ष्मीचा.
घेतलं ना.
ड्रायव्हरला पण घेतलंय.
हां हां, तुझं जाताना करतो. हां याचं घे बाबा.
चालू द्या.
हां जाऊन दे, पान सुपारी का पण.
<laughs> तर मित्रांनो आता आलो इकडे बसलोय, कारण काकाने पण तिकडे थांबलेत कंटाळा आला म्हणून खास इकडे बसलोय.
बाबा ह्या एक
आता राजापूर इथे लोकमान्य हॉटेल आहे तिथे बसलोय. अमोल आणि मी आहे, माझ्यासमोर अमोल भाऊ आहे आपला. तर अजून आम्हाला किती वेळ लागेल अमोल, किती किलोमीटर आहे आपल्या इथं? आता उतरलोय राजापुरातून, कारण आमच्या दोन्हीवड्यातून गाड्यांचं प्रमाण आता गावी माणसं कमी आहेत, त्यामुळे गाड्यांचं प्रमाण पण कमी झालं आहे, त्यामुळे खूप लेट झालं यायला. नाही म्हटलं तरी अर्धा 4 वाजले. आम्ही घरातून 3 वाजता निघालो, 4 वाजले. तर बघूया आता किती वेळ लागतो आपल्याला जायला अजून. तर बघूया, गाड्या तर लागल्यात. हे बघा तुम्हाला गाड्या दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे गाडी दिसते ना, सगळ्या गाड्या लागल्यात. तर बघूया, चला डायरेक्ट तिकडे ढोपेश्वरलाच भेटू. चला चल जाऊया. तर मित्रांनो आता चाललोय, बघूया दर्शन पण आपल्याला बघायला भेटेल. आणि हे माणसं लेट आले आहेत, गाडी त्या फटाफट चढायचं ते गेली माणसाने.
नाही तर काय, रुंगू रुंगू
तुम्ही आतमध्ये लाईन लावायची ना.
हां तेच चाललोय आता, बघूया.
माणसं, रुंगू रुंगू रुंगी माणसं, रुंगी माणसं, 2 1 2.
आणि आपल्याकडे आता ग्रुपमध्ये आपल्या नवीन मेंबर पण दिसणार आहेत.
ही पुढे असं तरी.
गर्दी
इकडे बघा, इकडे इकडे इकडे, हो इकडे बघा, इकडे बघा. हे बघा, ही आमची आत्याची मुलगी आहे, म्हणजे माझी बहीण आहे. ती पण आज आली आमच्याबरोबर. मुंबईला जाणार आहे 15 तारीखला, पण चाललोय आता. बघूया, दर्शन घेऊया देवाचं, नंतर मग फिरायचं आहे इकडे.
पडदा लावला नाही.
टोपी घेऊया जाताना. किती देताना.
हा मित्रांनो, गर्दी पाहू शकता. इकडे स्टिक घेऊ काय? स्टिक काढू खाली ते.
खाली खाली
पुढे गेल्यावर काढा.
बहुतेक यातले आमच्या बंडूच्या ओळखीचे खूप जण भेटतील. बंडूच्या ओळखीचे खूप जण भेटणार, कारण राजापूरचा बॅट्समन आहे आणि ओळख बंडूची जास्त जादा आहे. चप्पल कुठे देऊया?
चप्पल खाली ठेवूया.
इकडे काय कार्यक्रम चालू आहे. हे बघा, साईडच्या रस्त्याच्या साईडने दुकानं पण आहेत. जशी जत्रेत असतात तशी. मग जत्रा बित्रा मारला की नाही म्हणतो इथं तुम्ही दुकान नाही का टाकत?
तो पहिला होता, खाली होता.
मला मारण्याचा मग टाकत नाही का तुम्ही?
आता 2-3 वर्ष नाही टाकत.
टाकून बघायचं रे, चालणार कुत्र्यागत गप तरी पण.
नाही चालत, माल उरतो ना.
बघा मित्रांनो, कळस दिसतोय आपल्याला मंदिराचा. कुठे आहे बंडूने? हे बघा, हा बंडू आहे, हे आत्याची मुलगी आहे माझ्या.
कुठे ठेवे चप्पल?
गाणी बिणी पण मस्त भारी भारी लागले. बेल घेतोय बेल.
विचार.
हे येणारे माणसं आहेत, गर्दी पाहू शकता तुम्ही. चाललोय आहात आम्ही. कार्यक्रम पण चालू आहे काय इकडे? देव आहेत आपले गौपेश्वराचे. सगळं दाखवाच पाहिजे ना रे, तर उपयोग व्हिडिओचा. इकडे गर्दी झाली ना, तिकडे देवाचा गाभारा आहे. हे लुक मित्रांनो तुम्ही बघितला असाल कुठल्या नाही कुठल्या फोटोमध्ये. आता कलर काम आता चालू आहे ना देवळाचं काम, त्यामुळे. लिंक पाठव. ओके, मी कोकणी राज आपल्या चॅनल आहे.
हे बघा हे लुक, थांबते जाऊन दे. हे लुक बघा धूतपापेश्वर मंदिराचा आहे. फोटो पण आता कारण आताच काम चालू झालं आहे ना, त्यामुळे असं दिसतंय. नक्कीच कलर पेंटिंग झाल्यावर भारी दिसेल. आधी पाण्याने धुवाच लागतं हात पाय. चला सगळा बाकी बाजूला बघा चारी साईडला जंगल आहे. जाऊया दर्शन घेऊया. दत्त महाराजांचं दर्शन घ्या मित्रांनो तुम्ही पण सगळे.
हे घे, हे घे. इथे ठेव, इथे ठेव, खाली ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
वरती पण आहे, जाऊया ना वरती.
तो छाप टाकला.
जाऊया वरती.
वरती हे नाणं टाकायचं. कोण टाकणार आहे? काय टाकणार आहेस काय? काय ग जरा साईडला हो, माहिती शॉर्ट टाक गो, तुझी इच्छा का ती पूर्ण होऊ दे. कुठला? हा हा बघा हा नकाशा इकडे, त्याला काय बोलतात ते बघा, राजराजेश्वर नम असं काहीतरी आहे. ही नकाशा बघा तुम्ही, समजेल तुम्हाला. हा नकाशा आहे ना ते सगळं इकडे आहे. चला चला खाली जाऊया. बघू शकता हे बघा मंदिर बिंदिर लोकेशन खूप मस्त. बाहेर बाहेरून लोक येतात इकडे शूट करायला. हे शूट पण चालू आहे बघा, फोटोशूट काय काय जणांचा. हे बंडू, हे कुठल्या एरियात येतात? एरियात कुठल्या येतात? वाडी
मसूरकरवाडी.
मसूरकर वाडीमध्ये येतं हे सगळं मंदिर, मसूरकर वाडीमध्ये आहे, ढोपेश्वर गावातील. लाईन बघा, लाईन वाढतच चालली आहे.
आता आपण इकडे आलोय. तुला ना याच्यावरती पाठवलं होतं मी.
लाईन बघा केवढे मोठे आहे.
थांबशील तिथे.
लाईनमध्ये थांबलोय, बघूया दर्शन भेटतंय काय किती वेळात. तर मित्रांनो इकडे बघ, ए बाय, इकडे हाय कर, हाय कर ना. तर मित्रांनो कारण आतली शूटिंग करायला भेटली नाही, कारण परवानगी नव्हती आतमध्ये शूटिंग करायला, त्यामुळे आत काय शूटिंग बिटिंग काय केलं नाही. व्हिडिओ हे बाहेरचं तुम्हाला दाखवलं काय नाही काय, तर आत शूटिंग करायला परवानगी नाही, त्यामुळं मग फोटो तर तुम्हाला टाकेन सोड. बघू शकता तुम्ही धोपेश्वर मंदिराच्या साईडचा आजूबाजूचा परिसर.
हो, इथून भुयार आहे खालून म्हणतात या खडका खालून तिकडे मंदिरामध्ये आलेलं होतं.
आणि हे बघा हे पाणी पडतंय ना, हे बघा हे फक्त शंकराच्या पिंडीवरती पाणी पडते, पिंडीवरती पाणी पडते मित्रांनो, बघू शकता तुम्ही शंकराची पिंडी.
ते मंदिर भुयार आहे.
मित्रांनो या पिंडीची माहिती आपल्याला दादा देणार आहेत, दादांना माहिती आहे. हात काढा. हा
मित्र हो, हे इथे मंदिराच्या बाजूला एक तलाव आहे.
हा
त्या तलावाची खोली कमीत कमी 40 ते 45 फूट खोली आहे आणि त्या तलावामधून खालून एक भुयार गेलेला आहे. ते भुयार असे म्हणतात की पूर्वी लोक म्हणतात की मंदिरामध्ये ते भुयार आलेलं आहे आणि तिथून तो रस्ता भुयाराचा कुठेतरी दुसऱ्या गावाच्या ठिकाणी गेलेला आहे त्या मंदिरामध्ये, अशी एक माहिती आहे.
गुफा आहे
पण ते खाली प्रत्यक्षात आम्ही जाऊन काय ते खोली बघितलेली नाही, पण लिखाणमध्ये असं आहे, उल्लेख केलेला आहे.
ते, हा लेखांमध्ये असा उल्लेख केलेला आहे इथे. हे बघा पाहू शकता ते भुयार आहे बघा ह्या पाण्याच्या खालती. काकाने सगळी माहिती दिलेली आहे आपल्याला.
पाण्याच्या खोली 40-45 फूट आहे, तिथून खालून भुयार आहे ते.
40-45 फूट आहे, खालून भुयार आहे.
त्या कारणास्तव आता आपल्याला दिसू शकत नाही.
चालेल.
फक्त पिंडी आहे इथे, पिंडीवरती पाणी पडत आहे, ते समोर दिसतंय वर.
फक्त पिंडीच दिसते इथे, बाकी काय नाही.
हा, ते बघा. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या आपल्या राजापूर तालुक्यामधले जे म्हणजे विश्वविख्यात महाराज गगनगिरी ते या मंदिराच्या इथे यायचे तेव्हा ह्या तलावामध्ये स्नान करायला जायचे, अशी एक मोठी माहिती आहे सगळ्यात.
हा गगनगिरी महाराज, हा स्नान करायचे. हा मोठी माहिती आहे, कारण ते गगनगिरी महाराज आहेत ना, ते ह्या तळामध्ये स्नान करायचे यायचे.
या इथे त्या पाण्यामध्ये बसून पाण्याच्या तळाशी जाऊन तपश्चर्या करायची.
हा असं आहे, म्हणजे इकडे काहीतरी घेण्यासारखं आहे बघा आधुनिक काळातील मित्रांनो, नक्की या क्षेत्राला भेट द्या. तर मित्रांनो चाललोय आता, चाललोय प्रसादी विसादी घ्यायचा कार्यक्रम चालू आहे. ते प्रसादी विसादी घेतोय, प्रसादी बघूया काय काय घेतात बंडू दादा. प्रसादी प्रसादी प्रसादी.
आणि ते आलं तिखटवाला आलं तर घे एक, बाकी काही नको जास्त.
खाजा इकडे खाजा आहेत, लाडू आहेत,
बस 10, 20, 30, 40, 50.
काय हवंय तुला?
काय पण घ्या.
50 झाले ना?
मला काय तिकडे घरी घ्या प्रसादी.
घरी आता काकीने आलेली ना आणि काय?
नाही येला नाही. इकडे काकींचं दुकान पण आहे बांगड्यांचं, पाहू शकता. इकडे पोपळी नारळींची पण झाडं आहेत. तर प्रसाद प्रसाद घेऊन झालाय. तर मित्रांनो आता लाडू बिडू घेऊन झाले. लाडू गो बाबा, लाडू दाखवा ना इकडे. मित्रांनो लाडू बिडू घेऊन झालेत तर चाललोय. मित्रांनो दर्शन बिर्शन काय बघायला भेटलंय, मस्त जरा मजा आली. नक्की या क्षेत्राला भेट द्या, मस्त भारी भारी क्षेत्र आणि बघण्यासारखं पण खूप आहे या ठिकाणी. तर मित्रांनो चालेल, चला आता चाललोय घरी, लाडू बिडू घेतलोय.
दे टाका बॅगेत.
चला हाय करा बाबा, बाय करा, बाय. हाय नको आता, बाय करा. मित्रांनो आता 7 वाजलेत आणि आलोय घरी. कंटाळा आला खूप फिरून फिरून. आणि तर मित्रांनो हा व्हिडिओ या आता ढोपेश्वरमधून आलोय आणि धूतपापेश्वर देवाचं काय तुम्हाला बघायला तर दर्शन तर मिळालं नाही. त्याचा फोटो आपल्या व्हॉट्सअपवर नाही म्हटलं तरी यूट्यूबला टाकणार आहे. तर मित्रांनो खूप मोठा व्हिडिओ झाला आहे हा. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आवर्जून कळवा. कोण नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओत भेटा, बाय.